आलेले संत आज मागणी कस काय करतात? विठ्ठल.
विठाला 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 विठाला.
हे सूत्र जुळत नाही ना. मागणी आणि संत हे जुळूच शकत नाही, कारण ते स्वतः सांगतात आम्ही देण्यासाठी आलोय आणि आमच्याकडे देण्यासाठी इतकं मोठं दुकान आणि त्या दुकानात इतका माल भरलाय.
ए घाताला दुकान, घाताला दुकान, घाताला दुकान, ए घाताला दुकान, घाताला दुकान, घाताला दुकान,
वा वा हा.
घातला दुकान, घातला दुकान, घातला दुकान, घातला दुकान, घातला दुकान, घातला दुकान,
आ घाताला दुकान, घाताला दुकान, घाताला दुकान, आ घाताला दुकान, घाताला दुकान, घाताला दुकान, आ
घातला दुकान, घातला दुकान, घातला दुकान, घातला दुकान, घातला दुकान, घातला दुकान.
देती आली याशी दाना, देती आली याशी दाना. संत उदार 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 संत उदार, आ संत उदार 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 उदार, आ
आवाज आवाज. संत उतार उतार, संत उतार उतार, संत उदार.
संत उदार, संत उदार.
संत
ए घातला दुकान आणि देती आली अशी दान देतात आणि देण्यासाठी किती माल आहे, भरले अनंत भांडार. आणि ते उदार आहेत. उदार कोण असतो? देणाराच उदार असतो ना. मग संत देण्यासाठी आले, त्यांच्याकडे अनंत. आता मागतो कोण? ज्याच्याकडे कमतरता तो. हित ह्यांच्याकडेच मुळात कमी नाही. भरले अनंत, अनंत भांडार भरलेले. पहिलाच माल मारण्याचा तरी मागायची गरज काय? विडल.
विठाला विठाला विठाला.
संत आणि मागणी हे जुळत नाही. मग संत जर मागणी करत नाही तर तुकोबारायांच्या गाथ्यामध्ये एकशे पंचवीस अभंग मागणी पर कस काय? विडल.
विठाला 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 विठाला.
बरं त्याच्या पुढचं आहे का? मी म्हणतो नका का त्यांनी त्यांच्या मुद्द्यावर ठाम राहणार, पण मागणारा माणूस तुकोबाराय म्हणले आम्हाला आवडत नाही. भिक्षा पात्र अवलंबने जळजिने लाजिरवाने, जळजिने लाजीर, भिक्षा पात्र अवलंबने जळजिने लाजिरवाने.
भिक्षापात्र अवलंबने दिने लाजीरवाणी, लाजीरवाणी, क्या बात है.
लाजीरवाणी.
हाय! ए!
चौकडी.
भिक्षापात्र अवलंबने जळो जिने लाजिरवाणे
जळोजिनी लाजिरवाणी ऐशी अशी नारायणी
ऐशी अशी नारायणी
नुपेक्षी सर्वथा
नुपेक्षी सर्वता. तुकोबाराय म्हणले मागणाऱ्या माणसाला नारायण सुद्धा जवळ घेत नाही, त्याची उपेक्षा करते, ते काही गरज नाही म्हणले. मग मागणारा माणूस संताला आवडत नाही, कायम भिक्षेचं पात्र अवलंबून जो मागणी करतो तो म्हणते धिक त्याचं जीवन आपल्याला पटत नाही. आणि मागणारा माणूस देवाला बी आवडत नाही, मग देवाला कोण आवडतो? काही न मागे कोणाशी तोची आवडे देवाशी. मग कोणालाच कधी काय मागत नाही तो माणूस देवाला प्रे, मागणारा माणूस संतांना आवडत नाही, मग मागणीच कस काय संत करतात? विडवलं
विठाला विठाला विठाला
तर त्याचं उत्तर असं आहे, त्याचं उत्तर दोन रूपामध्ये देतो. पहिलं स्वरूप या उत्तराचं की मागणारा माणूस संतांना आवडत नाही तरी मागणी का करतात? स्वतःकडे अनंत भांडार असताना सुद्धा संत मागणी का करतात? तर त्याचं उत्तर असं आहे, संत मागतच नाही, संत आपलं नेतृत्व करून समाजाकडे माग देवाकडे मागतायत. संत त्यांच्यासाठी मागत नाही, हे आपलं नेतृत्व करताना आपली बाजू देवापुढे ते त्यांच्या वतीनं मांडतायत. हा मुद्दा असा आहे, त्यांना गरज नाही. अजून एक सोपं सांगू ह्याच्या पुढे लक्षात येण्यासाठी, हे काय जातीवादाचा विषय नाही, फक्त लक्षात ये म्हणून सांगतो. जरांगे पाटलांनी मराठा आरक्षणाचा विषय हातात घेतला, त्यांचा ओबीसीचा दाखला पहिलाच निघलेला आहे, मग तरी त्यांनी आंदोलन का केलं? तर माझा दाखला निघलेला आहे पण ज्यांचा निघाला नाही त्यांचा निघावा म्हणून सरकार त्यांच्या बा समाजाच्या वतीनं ते सरकार पुढे उभे राहिले. याचा अर्थ असा आहे त्यांना गरज नाही पण बाकीच्यांना गरज आहे. तसं तुकोबाराय म्हणले आम्ही परिपूर्ण झालोय पण अपूर्ण असणाऱ्या समाजाच्या वतीनं आम्ही देवाकडे मागणी करतो.
विठाला विठाला
त्यांच्यासाठी गरज नाही. तुमच्या जिथं जिथं मागणी आली तिथं तुकोबारायांच्या जागेवर आपण आपल्याला नेऊन बसवायचं, तेव्हा ती मागणी परफेक्ट आहे. विडवलं.
विठाला विठाला विठाला.
आणि दुसरं उत्तर असं आहे, तुकोबाराय मागतात याचा अर्थ ते अनुचित मागत नाही, उचित मागतात. आणि अनुचित मागणं आम्हाला माहीतच नाही. म्हणजे काही मागणी आम्हा अनुचित,
वडिलाची रीता जाणता, वडिलाची रीता जाणता,
वडिलाची रीत जाणतो, वडिलाची रीत जाणतो,
काही मागणे आम्हा अनुचित, वडिलाची रीत जाणत, वडिलाची रीत जाणत,
मागणे आम्हा अनुचित, वडिलाची रीत जाणतो, वडिलाची जाणत जाणत जाणत.
बसणारे जरा फ्रे फ्रेश बसा बरं सगळे, असं जरा ताट बसा बरं जरा. का आम्हीच आरडायचं उक्त घेतलंय का काय? का तुम्ही आमच्या खेळात नाहीत बुवा? का जड चाललंय जरा? हातानं टाळी मुखानं नाम एवढं तासभर तुमच्याकडे जरा रिलॅक्स बसा. तुमच्याकडे बघून मी आम्हाला थोडं सांगू वाटलं पाहिजे. प्रसन्न मुद्रा ठेवा जरा. विठ्ठल
विठाला विठाला
त्यांच्यासाठी मागत नाही, आपल्यासाठी मागतात. फक्त आपल्या वतीनं मागतात, अनुचित मागत नाही, उचित मागतात. म्हणून मागणी आणि संत हे सत्र पुन्हा या ठिकाणी जुळून येते. पण काय मागतात हे संतांकडून शिकावं. आपल्या मागणीमध्ये चव नाही, चोथा नाही. आपली मागणी म्हणजे निव्वळ बोगस मागणी. दुसऱ्याचं कसं वाटलं होईन एवढंच आपल्या ध्यानात आहे. आपल्याला दुसरं चांगलं काहीच येत नाही आयुष्यामध्ये. तिघ जण मित्र होती, मरणाची गांजा पिली फुल टाईट, आणि म्हणले आपल्याला महादेव प्रसन्न झाला तर. महादेव बी बोहळा खऱ्याच्या सपना जाणार गांजावर कचा कच भीड देतो. झाला प्रसन्न, बोल बघता काय मागायचे मग. पहिला म्हणलं सपनात आहे का? नाही म्हणला ओरिजिनलच आहे. माग म्हणला देवा माझी एक छोटीशी मागणी. काय? चिंचची झाडे एक हजार कोट आणि प्रत्येक झाडाच्या पानाला पाचशेची नोट. आता ही अल्प मागणी का? एक हजार कोटी चिंचेचे झाड पाचशे पाल्या आणि पाचशेच्या नोटा म्हणजे माल झाला किती? दुसऱ्या याच्याला तुझी काय मागणी? ते मला एक तर मला नकोच, पण आता तुम्ही म्हणताय म्हणून मागतो. माझी एकच इच्छा आहे, ही चिंचेची झाडं कापा. बघा बरं. आणि म्हणजे कापून ऐका, कापा, खोडापासून फळ्या बनवा, फळ्यापासून कपाटा बनवा, नोटा तोडा, कपाटा ठेवा, कुलूप लावा आणि किल्ली फक्त माझ्याकडे द्या, हीच माझी मागणी. म्हणजे पहिल्याचा सुपडा साफ करून टाकला. पण तिसऱ्या याच्याला तुझी काय मागणी? ते मला एक तर मला नकोच, पण आता तुम्ही म्हणताय म्हणून आणि मग मित्रांच्या संगतीत मी तरी मागस काय राव. माझी एक अल्प मागणी. काय? ज्याच्या कमरेला ह्या सगळ्या कपाटाच्या किल्ल्या गेल्या त्याचं लग्न व्हावं, पण त्याला मुलगाच होणार, त्याने दत्तक म्हणून मला घ्यावं, हीच माझी इच्छा. आरपार दुसऱ्याचा वंश खंडित करण्यापर्यंत तुमची मदत झाली, ही आपली मागणी. विठ्ठल
विठाला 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 विठाला.
हे आपली मागणी. पण माझ्या ज्ञानोबरांची मागणी आहे का? आवाज थोडा वाढ, छान आवाज आहे, फक्त थोडा मॉनिटरला द्या, थोडं माझा आवाज बसलेला जरा, तब्येत ठीक नाही त्याच्यामुळे थोडं. ज्ञानोबाराय मागणी करता, जे खळांची व्यंकटेश सांडो तया सत्कर्मी रती वाढो. खळ, खळ कोणाला म्हणायचं? दुसऱ्याचं चांगलं बघितल्यावर ज्याच्या पोटात उठती कळ त्याला म्हणायचं खळ. त्याच्यापाशी विचाराचं नसतं बळ, म्हणून तिथून लवकर काढायचा पळ, कारण ते विनाकारण करत येत छळ. विठ्ठल हा हा
झाला.
विठाला.
हा विठ्ठल. खळ हे चित्र असतो. मग एक एक सांगा, दृष्ट पार वाढला पण खळ नको. एक वेळ दृष्ट बदलू शकतो, खळ बदलत नाही. दुर्योधन हा दृष्ट आहे, खळ नाही. खळ कोण आहे माहिती का? मामा.
शकुनी मामा खळ आहे. देवाच्या बुद्धीला सुद्धा देव चॅलेंज देतो, त्याला खळ म्हणायचं. शकुनी मामाचं काय काय डाव देवाला सुद्धा कळालं नाहीत बरं का. म्हणजे खळाची बुद्धी देवाच्या लेवल असते, फक्त ट्रॅक चुकीचा असतो. देवाला सुद्धा तो चॅलेंज देतो, खळ फार आहे. आणि खळ हा माळकरी सुद्धा असू शकतो. दत्ता महाराज, खळ हा गंध सुद्धा लावू शकतो, खळ टोपी बी घालू शकतो, खळ वारी बी करू शकतो. आणि गंध आणि माळ बाह्य रंगाचा आवरण दाखवून आपलं दुकान आतल्या बाजूने ते यशस्वीपणे चालू शकतो. बाहेरून पॅकिंग खास करायची ना आतून डुप्लिकेट मालिकाचा हे खळाचा धंदा आहे. विठ्ठल.
विठ्ठल विठ्ठल
गावात जर भांडणं झाली तर खळाला करमत असतं. गावात वाद झाला तर खळ मस्तपैकी उड्या हाणीत असतो. गाव शांत झालं की खळाच्या पोटात दुखत असतं. ते खासियतच आहे खळाची. खळ किती चालता चालता जेव्हा गेम करतो ना त्याला खळ म्हणायचं. एका गावात एक खळ होता, सहज फिरायला निघाला. किराणा दुकानदार बसले होता आपल्या दुकानात. जे हरी खळाला काय गरज आहे का? हातला जे हरी खळ बी आला. आणि खळ बसल्या बसल्या खळाने काय केलं, किराणा दुकान जुन्या काळात आपलं माळवादाचे घर, लाकडाचे खांब वगैरे सगळे वस्तू एकमेक जवळ जवळ ठेवल्या. त्या खळाने बसल्या बसल्या गुळाचा खडा घेतला आणि ते असा लाकडाच्या खांबाला पुसला. खळाने बसले बसले काय संबंध घेणं नाही देणं नाही, उग बसल्या बसल्या कुटाना गुळ पुसला खांबाला. गुळ पुसला की मुंग्या आल्या, मुंग्या त्या गुळाला चिकटल्या, गुळ चिकट होता, मुंग्या येऊन चिकटल्या, मुंगळं आलं मुंगळं चिकटलं, किडे आले त्याच्यावर चिकटले. वरून पालीने बघितलं, पाल्याला वाटलं खाद्य, पाला आली पालं चिकटले, कोणाचा कुठं नाही खळाचा. चालता चालता बघा बरं का, पाल चिकटली. उंदराने बघितलं लांबून, उंदराला वाटलं उंदीरच आलाय, मांजराला वाटलं उंदीरच आलाय खांबावर. मग मांजर म्हणलं आपल्याला खाद्य भेटले. मांजराने उडी हाणली, उडी हुकली, दारात कुत्रं बसलं होतं. मांजराची उडी गेली कुत्र्याच्या अंगावर. आणि एक वेळ भाजपचं आणि राष्ट्रवादीचं जमन, आणि सध्या जमलंच आहे ना महाराष्ट्रात. काही जमतं, जिथं काही जमतं त्याला महाराष्ट्र म्हणायचं. हे स्वतःच्या पैशासाठी माल दाबायसाठी काही करतात. विठ्ठल.
विठाला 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 विठाला
विठ्ठल विठ्ठल
निष्ठा, जनमताचा कौल आणि लोक काय म्हणतात हे तीन गोष्टीला सध्या झिरो किंमत आहे. सध्या एकाच गोष्टीला किंमत आहे, फक्त सत्ता. माल पाहिजे आणि प्रकरण दबली पाहिजेत, कामच झालं. विठ्ठल.
विठाला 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 विठाला
विठ्ठल विठ्ठल
मांजराची उडी गेली कुत्र्याच्या अंगावर. कुत्र्याचं आणि मांजराचं कवाच जमत नाही. लागलं कुत्रं भोकाय, व्हाय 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 व्हाय. कुत्रं भोकाय लागलं की शेजारचं बी कुत्रं भोक. आणि कुत्र्यांचा स्वभावच आहे भुकणे. का भुकतोय ही बी काय काय कुत्र्यांना कळा नाही, पण त्यांचं भुकणच बंद नाही. गावातली कुत्री भुकली की वस्तीवली भुकत्यात, वस्तीवली भुकली की वाड्यावली भुक. कुत्र्यांचं सांगतोय बरं का.
हा, त्यांचं भुकणंच बंद नाही, कायम व्हाय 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 व्हाय. शेजाऱ्याच्या कुत्र्याची आणि दुकानदाराच्या कुत्र्याची कळवण लागली. कोणाचा कुठं नाही हो, खळाचा. इतका खळ वाईट असतो. फार कुत्र्यावर प्रकरण गेलं. दुकानदाराचं कुत्रं जरा रगील होतं, शेजाऱ्याचं कुत्रं जाग्यावर ठार केलं त्यांनी. शेजारचं कुत्रं मेल्यावर शेजाऱ्याची बायको शेजाऱ्याला म्हणली, संबंध नसताना आपल्या कुत्र्याला शेजारच्या कुत्र्याने मारले. शेजारी म्हणा मी काय करू, काहीच करू नका, काठी काढा आणि दुकानदाराचं कुत्रं हाना. शेजारी पेटला, एकदा घरून ऑर्डर आले, माणूस माघारी फिरत असतो काय. इतकं कुत्रं हाणलं दुकानदाराचं. आता दुकानदाराची बायको तरी कशी गप्प बसन. ते म्हणले कुत्र्या कुत्र्याची भांडणं होतच असतात, माणसाचा काय संबंध आहे मध्ये भाग घ्यायचा. माणसाने फक्त बघायचं असतं, अशा मूर्खाच्या भांडणातून चांगल्या माणसाने नसतो पडायचं. आणि हे मान कळतंय का म्हणले शेजारी. दुकानदार म्हणा मी काय करू, काय करू, तुम्ही काठी काढा आणि शेजारी हाना. कुत्रं गेलं पळून, दुकानदार आणि शेजाऱ्याची इतकी भांडणं, इतकी भांडणं, इतकी हाणली, इतकी हाणली एकमेकाची, फार डोकं फुटलं, रक्त बंबाळ झाली आणि मूर्छना येऊन पडली. आणि मग खळाला विचारलं आता कसं वाटतंय तुम्हाला? आता शिक जरा मला करमायला लागलं म्हणला. जेव्हा रक्तपात केला तेव्हा खळ शांत बसला. इतका खळ भयानक असतो. विठ्ठल हो इतका. तुम्ही म्हणता मग खळात बदल होतच नाही का? होतो, पण कधी? तुकोबाराय म्हणे आमच्या संकेत आला तर. तुका म्हणे खळ करू शनेची निर्मळ. एका क्षणात क्लिअर करण्याची ताकद आहे आमच्यात. म्हणजे कस काय करतो आम्ही क्लिअर, कसला बी येऊ द्या. खट नट यावे, खट नट यावे, शुद्ध होणे जावे. खट नट यावे, खट नट यावे, शुद्ध होणे जावे.
खट नट यावे,
खटनट यावे शुद्ध होनी जावे, यावे खटनट यावे शुद्ध होनी जावे,
खट नट यावे,
खट नट यावे, खट नट यावे, शुद्ध होणे जावे. खट नट यावे, खट नट यावे, शुद्ध होणे जावे.
यावे खटनट यावे शुद्ध होनी जावे,
भवनी बिडी भावे तो कामे, भवनी बिडी वावे तो कामे. टाळी वाजवावी, टाळी वाजवावी, गुढी उभारावी. टाळी वाजवावी, टाळी वाजवावी, गुढी उभारावी.
टाळी वाजवावी, टाळी वाजवावी, टाळी वाजवावी, टाळी वाजवावी.
गुढी उभावी, टाळी वाजवावी, गुढी उभावी. एकदा बंदुकीतून गोळी निसटली आहो, गोळीवरच. आणि बसणारी म्हणते का धावत येत भाऊ एकमेकावर? धावणं नाही भाऊ, ह्याला लय घासावे लागते, एवढं सोपं नाही. जिंदगी गेली काय कांचा सहा लागा नाही, ताल तर त्यांच्या सपना सुद्धा येत नाही. गुरुजी सुद्धा काय काय शिष्यांना कटाळलं तर बाबास आता तू घरगाठ तुझ्या नादाने माझं विसरलं पण तू नाही शिकला, तो शाई पाडली भाता फोडला पण तुला कुठे मेळ बसना, तू फक्त घरगाठ. एवढं सोपं ना. आजोबा गाणारे वजनदार, वाजवणारे वजनदार, ऐकणारे वजनदाराचे ठाव करून काय चाललं रे ह्यांचं नेमकं? काहीच चाललं नाही, लय सोपं चाललंय. खट नट यावे शुद्ध होणे जावे, दोंडी पिटी व्हावे चोखा मेळा. चोखो बरे कसला खट नट कसला बी येऊन द्यावं, खळ असू नाही तर आमच्या संगीतात शुद्ध होऊन जावे. खळ जरी असला तरी त्याला आम्ही निर्मळ करतो मायबाप. ही संतांची ताकद आहे. इतके निर्मळ करतात, इतके निर्मळ करतात, आपल्यासारखेच करतात. आणि तात्काळ
आपणा सारिखे करीती तात्काळ, आपणा सारिखे करीती तात्काळ,
आपणा सारिखे आपणा सारिखे करीती तात्काळ.
नाही काळ वेळ तया लागी, नाही काळ वेळ तया लागी, आपणा सारिखे करीती तात्काळ, आपणा सारिखे करीती तात्काळ,
आपणा सारिखे करीती तात्काळ, आपणा सारिखे करीती तात्काळ,
आपणा सारिखे करीती तात्काळ, नाही काळ वेळ तया लागे. काळ वेळ कसला आपल्यासारखे इतके खळ जरी असला तरी तो संत संगतीमध्ये आल्यानंतर निर्मळ होतो. आणि अशा खळांना सद्बुद्धी द्या माझ्या ज्ञानोबरायांची मागणी. जे खळांची व्यंकटी सांडू नामदेवराय मागणी करतात, अहंकाराचा वारा न लागो राजासा माझ्या विष्णुदासा भाविकाशी. तसं जगद्गुरु तुकोबाराय भगवंता समोर उभे आहेत आणि विनंती करतात, भगवंता माझ्या अंतकरणामध्ये एकच इच्छा आहे, तुझं चिंतन, तुझं भजन, तुझं पूजन आणि तुझी सेवा घडण्यासाठी इथून मागत असं अवतार मी तुझ्यासाठी घेतलेच. अंबर्षी, प्रल्हाद, अंगद, उद्धव, नामदेव आणि सहावा अवतार जगद्गुरु तुकोबाराय. पण हेतून पुढे सुद्धा तुझी सेवा घडण्यासाठी मला हरिदासाच्या घरामध्ये जन्म द्या. अभंगाच्या
हरिदासाची ये घरी, हरिदासाची ये घरी, हरिदासाची ये घरी, हरिदासाची घरी, हरिदासाची ये घरी, हरिदासाची ये घरी, हरिदासाची ये घरी, हरिदासाची ये घरी,
हरिदासाची ये घरी, हरिदासाची ये हरिदासाची ये घरी, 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 हरिदासाची ये घरी,
हरिदासाची ये घरी, हरिदासाची ये घरी, हरिदासाची ये घरी, हरिदासाची ये घरी, हरिदासाची ये, हरिदासाची ये घरी, हरिदासाची ये घरी, हरिदासाची ये घरी,
हरिदासाची ये घरी, हरिदासाची ये घरी, हरिदासाची ये घरी, हरिदासाची ये घरी, हरिदासाची ये घरी, हरिदासाची ये घरी, हरिदासाची ये घरी, हरिदासाची ये घरी.
माझा उपजवा जन्मांतरी, उपजवा जन्मांतरी, म्हणसी काही मागा, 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 म्हणसी काही मागा,
म्हणती काही मागा, म्हणती काही मागा, म्हणती काही मागा, म्हणती काही मागा, म्हणती काही मागा, म्हणती काही मागा, म्हणती काही मागा, म्हणती काही मागा.
अभंगाच्या पहिल्या चरणामध्ये मागणी करतात, हरिदासाचे घरी मज उपजवा जन्मांतरी. हरिदासाच्या घरामध्ये मला पुन्हा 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 जन्म दे, हीच माझी मागणी. मज उपजवा जन्मांतरी. का हो हरिदासाच्या घरी? अहो, हरिदासाच्या घरी जर जन्म मिळाला तेथे रामनाम होईल श्रवण, घडेल भोजन. हरिदासाच्या घरामध्ये, अहो हरिदासाच्या घरात कोणी आलं हरिदासच होऊन जातो. जन्म मिळाला तर विषय सोडा, पण संग जरी लाभले तरी जीवनामध्ये परिवर्तन आहे. पैठण निवासी नाथ महाराजांच्या घरी रोज पुरणपोळ्या व्हायच्या आणि त्या पोळ्या खाण्यासाठी गावबा नावाचा एक सामान्य घरचा बालक तिथं आला होता. फक्त खाण्यासाठीच आला होता, त्याला दुसरं काहीच जमत नव्हतं, खाणे आणि झोपणे, हा त्याला बाकी काय जमत नव्हतं. काम फिम ते सुरुवातीला तर काहीच करत नव्हता. आणि काहींचं तसंच असतं, खाणे आणि झोपणे, त्यांना तिसरे कामच येत नाही. अहो, एका गावात एक पोरगं एका शेटजीकडे कामाला गेलं. शेटजी म्हणले सगळे कामं करा, ते मला सगळे कामं करणार, माझ्या दोन अटी मान्य करावं लागतं. म्हणले बोल काय. पहिली आट, झोपीतून उठलं की जेवायला लागतं, म्हणले दिलं. आणि दुसरी आट, मला जेवलं की झोपावं लागतं.
तुला झपकाई पाहिजे, जर उठलं की गेली तर गेलं की मरस तो काम काय स्वप्नात करणार आहे का? म्हणजे नुसता लबाड्याचाच धंदा, पैसे देऊन माणसं काम करीत नाही हो. आणि तसाच गावबा होता, सुरुवातीला फक्त खाण्यासाठी चालता, परत हळूहळू मागची मंडळी बोलू नका विनंती. आणि हळूहळू मग परमार्थाची गोडी लागल्या, छोटी मोठी कामं करायचं. गावबान नाथ महाराजांच्या घरी रोज पोळ्या व्हायच्या. आणि गिरजा मातेने केलेली पुरणपोळी अशी होती, पोळी जर गुळवणी टाकली तर जाग्यावर इगरायची, समर्पणच करायची ती पोळी माय गुळवणीत, स्वतःच असं प्रांत्यागच करून टाकायची, इगरूनच जायची. आणि ओरिजिनल पोळी त्याला म्हणायचं, गुळवणी टाकली की इगारली पाहिजे, नाही तर आताच्या पोळ्या. आमचा मित्र एका गावात जेवाय, त्याचा अंगठा तुटला पण पोळी तुटली नाही, काय लबरची का काय बा, लय जड असते तो. काय काय मावल्या स्वयंपाकाला नाहीच मेळ लागत त्यांना. एकाच कुकरमध्ये तीन प्रकार करतात, खाली जळकेवाडी, मध्ये करपेवाडी, वर कोरडेवाडी, भाताचे तीन प्रकार. स्वयंपाकाचं एवढं सोपं नाही माय बाप. आणि नवीन पोरींना तर आता स्वयंपाकाचा विषयच राहिला नाही. शिक्षणासाठी बाहेर सुट्टीला आल्या तर आईचा लाड मारण्याचा का किचन खोलीत येऊन देत नाही. लग्न झाल्यावर काय तिकडं आई नसते, तिकडं सासू जगदंबेचा अवतार. एका पोरीचं झालं लग्न, सासू म्हणे सुनबाई करा पोळ्या, हे म्हणजे चपात्या जमत आणि पोळ्या कशा करायच्या, त्यांनी युट्यूबला टाकलं पोळ्या करा, सगळी लिस्ट गोळा कर, सगळा स्वयंपाक संपत आल्यावर म्हणले आमटीला मिरच्या किती टाकायच्या, पण म्हणजे आमटी झणझणीत झाली पाहिजे, म्हणजे माणसाकडे दहा तरी मिरच्या पाहिजे. अरे मारी ती का काय माणसं, माणसाकडे दहा, पाच माणसाला पन्नास मिरच्या वाटले, हिरवी गार नुसती आमटी केली तिखट झार. म्हातारी किचन खोलीत आली, म्हाताऱ्याने भाजीचा कलर बघितला, त्याने कलरवरनच क्वालिटी ओळखली. म्हातारी म्हणले मला भूकच नाही, मला नाही जेवायचं, म्हणले माझी शिवरात्री नवरात्रात तुमचं तुम्ही बघून घ्या, पण नवरा नुसता उड्या छानाचा, बायकोनं भाजी केली, बायकोनं भाजी केली. म्हातारी म्हणली मरची नको खाऊ लय तिखट आहे. हे म्हणला खाणार, माझ्या बायकोचं तुला कधी कौतुकच नाही, मी खाणार. आई म्हणली मग तू जाणार. पहिलाच घास खाल्ला आणि त्याच्या कानातनच दूर निघाला खर्र, त्याच्या डोळ्यातनं गळा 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 पाणी गळाला. त्याची बायको जवळ आली, म्हणे होय व भाजीत काही कमी जास्त तर नाही ना झालं? हे मला नाही नाही भाजी जगातच एक नंबर. म्हणे डोळ्यात कसं काय पाणी आलं? ते म्हणे आनंद असतो रे, आनंद असतो. मग देऊ का अजून थोडी भाजी? नको म्हणला, ह्योच आनंद भरपूर झाला, मरण म्हणला मी आता. काय स्वयंपाकन काय असलं झालं. आणि एक सांगतो सुनांना, ज्यांना स्वयंपाक येत नाही त्यांना एक वाक्य सांगतो, आजपासून तुम्ही घरी गेल्या गेल्या सासूला आई म्हणा. आजपासून घरी गेल्या गेल्या डायरेक्ट आतेबाई भीतेबाई तसलं सोडून द्या, डायरेक्ट आई म्हणायचं. घरी गेल्या गेल्या आई आई धरू का तुमचं पाय? म्हातारी म्हणेन हिनी माऊलीचं ध्यानात ठेवलं का काय? आई तुम्ही माझी आत्याबाई नाही, तुम्ही माझी आई आत आई, मला जन्म दिलेली आई फक्त अठरा वर्षापर्यंत, आणि तुम्ही माझी आई तुम्हाला कावळा शिवेपर्यंत. आणि मग म्हातारी म्हणते बाया दुसऱ्याचं लेकरू आणून मला आई म्हणते, मग तू कशाला स्वयंपाक करते? हो की बाजूला मी आहे ना स्वयंपाक करायला. मी लीच म्हातारी चपात्या मुळू मुळू, सुनबाई टीव्ही पुढून म्हातारी चुली पुढून तिकडं मालिक लागली, तुझ्या तर जीव रंगला. अरे जाम झाली म्हातारी, धोराणी जीव कुठं रंगला. आणि नवीन पोरींना स्वयंपाकाचा मेन आहे, स्वयंपाक करावं तर गिरजा मातेने, जिथं आपला विषय चालू आहे, पोळ्या करावं गिरजा मातेने पोळी गुळवणी टाकली तर जाग्या विग्राची अशा पोळ्या खाण्यासाठी रोज एक येत होता, त्याचं नाव गावबा. आणि काहीच नाही, फक्त खाणे पोळ्या खायच्या मस्त. आणि मग नंतर पूजेला आपली छोटी मोठी कामं करायचं, फुलं आणून द्या, पाणी आणून द्या. नाथबाबा पूजेला बसल्यानंतर हरिदासाच्या घरात जन्म का मागितला हे मला सांगायचं. अत्यंत नम्र होता मायबाप गाव. आणि नाथ महाराजांचा मुलगा हरिपंडित, त्याला जरा अहंकार झाला. चार वेद सहा शास्त्र अठरा पूर्ण पाठ केल्यामुळे तो जेहरीच घालीत नव्हता, येड्यावानीच करायचा. ज्ञान किती ह्याला किंमत ना, तुम्ही नम्र किती ह्याला किंमत आहे. नम्र झाला भूता तेने कोंडिले आनंदा. म्हणून तो तुकोबाराय म्हणले थाप. लहानपण दे गा देवा मुंगी साखरे
साखरे चारवा, मुंगी साखरे चारवा, मुंगी साखरे चारवा.
लहानपण देगा देवा मुंगी साखरे चारवा, चारवा मुंगी साखरे चारवा.
हे लहानपण देगा देवा, लहानपण देगा देवा, मुंगी साखरे चारवा, मुंगी साखरे चारवा, मुंगी साखरे चारवा.
लहानपण देगा देवा, लहानपण देगा देवा, मुंगी साखरे चारवा, मुंगी साखरे चारवा, मुंगी साखरे चारवा.
देवा.
तुका म्हणे जाण व्हावे लहानाहुनी लहान, लहानापेक्षा लहान व्हावा कालशा. महापुरी जाडे जाती तेथे लवाळे वाचती, मुंगी होऊन साखर खाऊ.
तुका म्हणे अंगे व्हावे ते आपण, तुका म्हणे अंगे व्हावे ते आपण, करीत महिमान येईल कडू, करीत महिमान येईल.
तुका म्हणे अंगे व्हावे ते आपण, तुका म्हणे अंगे व्हावे ते आपण, करीत महिमान येईल,
करीत महिमा.